संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि दुःखद बातमी. संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ, महाराष्ट्राची झोप उडाली. सत्तावीस जून शुक्रवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पंढरपूरला विठ्ठल दर्शनाची आस मनी बाळगून वारीसोबत पायदळ निघालेल्या अमरावती जिल्ह्यातील युवा वारकऱ्याचा मार्गातच मृत्यू झाला. स्वप्नील विठ्ठल केचे, वय तीस, असे मृत्युमुखी पडलेल्या वारकऱ्याचे नाव आहे. हरिनामाचा गजर करीत ही दिंडी धाराशिव जिल्ह्यातील येरमाडा गावापर्यंत पोहोचली होती. गुरुवारी सव्वीस रोजी पहाटे साडेपाच ते पावणे सहाच्या सुमारास या दिंडीतील वारकरी हरिनामाचा गजर करीत पुढील मार्गक्रमणासाठी निघाले. त्यात स्वप्नील केचे याचाही समावेश होता. वारीत सहभागी असलेला स्वप्नील तीन दिवसापासून तापाने फणफणत असतानाही तो वारकऱ्यांसोबत औषधाच्या काही गोळ्या घेऊन पायदळ चालत होता. त्याच्यातील उत्साह कायम होता. परंतु गुरुवारी पहाटे वारी येरमाडा येथून पुढे मार्गक्रमण करीत असताना स्वप्नीलची प्रकृती बिघडली. त्यात त्याचा वाटेतच मृत्यू झाला. त्यामुळे वारीतील सहभागी दोघांनी स्वप्नील केचे याचा मृतदेह घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले. डॉक्टरांनी तपासणी अंती मृत घोषित केल्यावर त्याचे शवविच्छेदन करून सायंकाळी स्वप्नील केचे याचा मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. या घटनेने महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे.